shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आंब्यांच्या पानाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व विघ्नांपासून तर आपल्याला मुक्तता मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे.
जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला आवर्जून आंब्यांच्या पानांचा प्रभावी असा हा उपाय करायचा असतो. कारण आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादी आपण नेहमी पूजामध्ये वापरत असतो. पाच फळांचा जेव्हा आपण पूजेमध्ये वापर करतो त्यावेळेस आपण नेहमी आंब्याचे फळ हे आवर्जून घेत असतो. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून आपण वापरत असतो. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वापरल्यामुळे वातावरणामध्ये शुद्धी येते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह देखील होतो. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. त्याचबरोबर आंब्याचे झाड हे मेष राशीचे सुद्धा कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानाचा शुभ कार्यामध्ये वापर केला जातो आणि आंब्यांच्या पानाशिवाय पूजा देखील अपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर आपण आंब्यांच्या पानाचं तोरण लावलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. एवढं महत्त्व आहे आंब्यांच्या पानाचं. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर उद्या सकाळी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी जे आहे आंब्यांची पानं आपल्या घरी घेऊन यायची. तुम्ही पाच, सात, अकरा ह्या क्रमामध्ये आंब्यांची पानं ही घेऊन येऊ शकतात. घरी आणल्यावर तुम्हाला ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. ती अखंड असली पाहिजे, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. त्यानंतर त्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका लावायचा आहे. असं आपल्याला पूर्ण अकरा पानांना टिपका हा लावून घ्यायचा आहे. हळदीने टिपका लावल्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे किंवा आर्थिक अडचणी आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. आता या अकरा पानांचं आपल्याला जे आहे तोरण तयार करायचं आहे. आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला जे आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे हे अकरा पानांचं जे आपण तोरण तयार केलेलं आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं आहे. आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पानं वापरली तर तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. असे मानले जाते की त्या ठिकाणी कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही किंवा कोणतीही वाईट शक्ती जी आहे ती शुभ कार्यामध्ये अडथळे सुद्धा आणू शकत नाही.
त्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळत असतं. त्याचबरोबर आंब्यांच्या पानाला महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांचं तोरण वाप लावलं जाईल किंवा आंब्यांच्या पानांचा उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचं वास हा राहणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती जर आपल्याला करायची असेल तर उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून ह्या आंब्यांच्या पानांचं तोरण जे आहे आपल्या मुख्य द्वारावर लावायचं. हे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होणार आणि तिचं आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा आहे ती सगळी दूर होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.